शिवसेनेचे आमचे त्यांनी उमेदवार <clears throat> शिवसेनेने उभे केलेले आहेत, कारण की शेवटी सत्ताधारी यांच्याविरुद्ध ही आमची चळवळ आहे. आम्ही आता सामान्य चळवळीतून या लढाईमध्ये उतरलेलो आहोत, परंतु मतदारांचा कौल आमच्या दृष्टीने अत्यंत योग्य आहे आणि त्याचा आमच्या उमेदवाराला चांगल्या प्रकारचा फायदा होईल अशी आम्हाला खास विश्वास आहे, हा अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
आज श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या चरणी नमन करून पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय श्री घनश्याम अण्णा शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज माझ्यावरती नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याची जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. त्याचा मी आदर करते आणि आज त्याच्या प्रचाराचा नारळ हा फुटलेला आहे. मी प्रचार करत असताना फक्त आणि फक्त श्रीगोंदा शहराच्या विकासाचाच मुद्दा घेऊन आज इलेक्शनच्या रिंगणात उतरलेले आहे.
भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका.
आज अंतर्गत रस्ते श्रीगोंदा शहरातील, परत स्वच्छतेचा मुद्दा जसे की गटार वगैरे अगदी अजूनही उघड्यावरच आहे, तर ते प्रथमतः कमी करून श्रीगोंदाचा विकास करण्याचा माझा प्रयत्न असेल. हाच अजेंडा घेऊन मी रिंगणात उतरलेले आहे.
श्रीगोंदा नगरपालिका निवडणूक 2019. खरं तर भारतीय राज्यघटनेचा आदर करून आता ह्याच नगरपालिकेचं आरक्षण नगराध्यक्षपदाचं सर्वसाधारण महिला असं आहे. खरं तर विचार जर केला समोरील उमेदवारांचा आणि शिवसेना पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा, तर खरोखर आम्ही घटनेचा आदर करूनच सर्वसाधारण महिला हा उमेदवार आमचा आहे. येणाऱ्या आता या आगामी निवडणुकीमध्ये प्रचार यंत्रणेत आम्ही दुसऱ्या पक्षांचे अनेक मुद्दे ऐकले की कोट्यावधीचे आकडे पण ऐकले. तर कोट्यावधीचे आकडे तुम्ही निधीच्या रूपात जर तालुक्यात जर आणतात, नगरपालिकेत जर आणतात, तर हा निधी गेला कुठं? कारण आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि BJP ह्यांची सत्ता नगरपालिकेत असूनही कोण कोणाचा विरोध हे आत्तापर्यंत सामान्य जनतेला कळालेलं नाही. म्हणून परंतु आता ही योग्य वेळ जनतेच्या हातामध्ये किती ताकद आहे, सर्वसाधारण उमेदवार किती ताकदीने काम करू शकतो आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे कसं मत आपण नगरपालिकेत मांडू शकतो, ही वेळ आता आले. म्हणून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षाचा हा पॅनल नगरपालिकेमध्ये उभा केलेला आहे. ह्यासाठी आदरणीय पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे व घनश्याम शेलार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार आहेत, माझ्या ज्या महिला सहकारी भगिनी आहेत, माझे जे युवा सेनेचे पदाधिकारी असतील, आणखी दुसरे उमेदवार असतील, ह्या सर्वांना वतीने मी एकच सर्वांच्या वतीने एकच सांगू इच्छिते की या श्रीगोंदा नगरपालिकेतील मतदारांनी धनशक्तीचा कौल झुगारून जनशक्तीचा कौल देऊन श्रीगोंदा शहराचा विकास करण्याची संधी शिवसेनेला द्यावी. नम्र विनंती.
सन 2019 श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने जो पॅनल उभा केलेला आहे तो अत्यंत दबावातून, विरोधकांच्या दबावाने काही उमेदवारांनी फॉर्म भरले नाही, माघार घेतली, एवढी दहशत या श्रीगोंद्यामध्ये निर्माण झालेली आहे. याच्यातूनही जे शिवसेनेचे उमेदवार उभा राहिलेले आहेत यांना जनता उद्याच्या काळात नक्कीच स्वीकारेल. कारण श्रीगोंदा शहराचं उत्पन्नाचं साधन म्हणजे शेती आहे आणि शेतीला लागणारं पाणी हे ह्या नेत्यांनी श्रीगोंद्याला मिळवून दिलं नाही, त्याच्यामुळं जनता चिडलेली आहे. कुकडीच्या पाण्याचं रोटेशन वेळेवर आणि भरपूर मिळत नसल्यामुळं श्रीगोंदा शहराची व्यापारपेठसुद्धा सुन्न झालेली आहे.
त्यामुळं आज फक्त रस्ते आणि दिवे जर दिसत असतील तर ते शेतीच्या उत्पन्नासाठी नाही तर शेती विकायसाठी नियोजन ह्या नेत्यांकडून झालेलं आहे. आणि उद्याच्या काळात मतदार आम्हाला पाहण्यासाठी निश्चितपणे विचार करून भरघोस मताने सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून देतील आणि भयमुक्त शहर करण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, एवढीच ग्वाही मी शिवसैनिकांच्या वतीने आणि शिवसेना पक्ष नेत्यांच्या आदेशानुसार देतो. एवढं बोलून मी.
आज श्रीगोंदा शहर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने श्रीगोंदा नगर परिषदेचा प्रचाराचा नारळ फोडण्यात आले आहे. शिवसेना पक्ष स्थापन होऊन 52 वर्षे झाली. 52 वर्षामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये धनुष्यबाण या चिन्हावर आत्तापर्यंत शिवसेनेचा एकही उमेदवार निवडून आला नाही. तर ती जी खंत मला एक शिवसैनिक म्हणून जी वाटते ती खंत मी भरून काढेन एवढंच मी माझ्या वतीने सांगतो. आणि श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील हे प्रयत्न आम्ही करू. आणि मी फक्त एक बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक म्हणून नागरिकांसमोर जात आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही माझा एक संघर्ष आहे आणि माझ्या विरोधात खूप बलाढ्य उमेदवार आहेत, तरी बलाढ्य उमेदवाराच्या विरोधात मी लढण्यासाठी सक्षम आहे आणि मला शिवसेनेची ताकद आहे. बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद, घनश्याम अण्णा शेलार यांची मदत हे घेऊन मी प्रभागात फिरत आहे आणि प्रभागातील मतदारांचा मला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि समोरच्या उमेदवाराचे धाबे दणाणले आहेत. आत्ता तर अजून तर प्रचार सुरू व्हायचा आहे, तरी उमेदवार आणि नेते आम्हाला थांबवण्यासाठी प्रयत्न करतात. पण नेत्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की आम्ही थांबणारे कार्यकर्ते नाहीत, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत आणि कुठल्याही भूलथापाला बळी न पडता मतदाराने आमच्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीब उमेदवाराला संधी द्यावी एवढं तुमच्या वतीने.